नमस्कार. आज आपण बाबुळगाव गगनबीड, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी नाबार्ड आणि जी I Z यांच्या माध्यमातून संस्कृती संवर्धन मंडळ त्यांच्यासोबत आज आपण नैसर्गिक शेती प्रकल्प म्हणजे जीवा नैसर्गिक शेती प्रकल्प या ठिकाणी आपण राबवत आहोत. त्यासाठी N T P construction Nashik यांच्याबरोबरीनं शाश्वत फार्मिंग फाउंडेशन नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्या माध्यमातून हा प्रकल्प या ठिकाणी आज कार्यान्वित झालेला आहे. या प्रकल्पाचा मेन उद्देश असा की सर्वांनाच विषमुक्त शेती किंवा नैसर्गिक शेती किंवा सेंद्रिय शेती हा कन्सेप्ट आवडलेला आहे, परंतु निविष्ठा कुठं मिळत नसल्यामुळं सदरचे प्रकल्प प्रलंबित होते. परंतु आज या सर्वांच्या एकमताने शाश्वत फार्मिंग फाउंडेशननी आज नांदेड जिल्ह्यात कंधार तालुक्यामध्ये या ठिकाणी बाबुळगाव गगनबीड या गावामध्ये हा प्रकल्प उभा केलेला आहे. माझी सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी आपण याच ठिकाणी आपल्या शेतीसाठी लागणाऱ्या निविष्ठा, काही बॅक्टेरिया असतील किंवा फंजीसाईड, इन्सेक्टिसाईड, टॉनिक्स इत्यादी आपण या ठिकाणी तयार करणार आहोत आणि या ठिकाणी असलेल्या विविध पिकांना विविध शेतकऱ्याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी वापर करणार आहोत. या ठिकाणी आपल्याकडे आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचं मी आभार मानतो.
नमस्कार, मी गंगाधर कानगुलवार, संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळी अंतर्गत अ, कंधार तालुक्यात बाबुळगाव आणि गंगनबीडमध्ये राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक नाबार्ड तसेच जी I Z यांच्या माध्यमातून जीवा नैसर्गिक अ, प्रकल्प सुरू आहे.
धन्यवाद.
तर ह्या अ, नैसर्गिक शेतीचा उद्देश असा आहे की अ, विषमुक्त शेती, प्रत्येक कुटुंबाने किमान एक एकर तरी विषमुक्त पद्धतीनं शेती करणं गरजेचं आहे आणि खरं तर ही काळाची गरज आहे. त्याच अनुषंगाने अ, ह्या प्रकल्पाचा उद्देश आहे. तर अ, सध्या अ, जे काय आता निविष्ट आहे त्याच्यामध्ये जीवामृत आहे, इतर जे काही नैसर्गिक निविष्ट आहे स्वतः म्हणजे शेतकरी म, तयार क- करत आहेत, पण तरी सुद्धा म, त्यांच्या कामाच्या ओघामध्ये त्यांना निविष्ठा वेळेवर उपलब्ध होत नाही. तर ता- हा धागा पकडून आम्ही शाश्वत फार्मिंग फाउंडेशन नारायणगाव यांच्या माध्यमातून अ, गंगनबीड अ, म, शिवारामध्ये आम्ही दहा ड्रम थेरीचा एक युनिट आम्ही ब- बसवलेला आहे आणि जवळपास हे युनिट आता पूर्ण झालेलं आहे. ह्या युनिट अ, युनिटच्या माध्यमातून ह्या दोन्ही गावातील शेतकऱ्यांना जेव्हा आवश्यक असेल तेव्हा ह्या निविष्ठा उपलब्ध होणार आहेत आणि नैसर्गिक शेतीकडे अजून जास्त म्हणजे अ, शेतकऱ्यांचा म्हणजे कल वाढणार आहे. एकंदरीत ह्या अ, ड्रम अ, ह्याच्या माध्यमातून, युनिटच्या माध्यमातून अ, नैसर्गिक शेतकीला शेतीला बळकटीकरण मिळेल आणि म, एक चांगला अ, युनिट या ठिकाणी या परिसरात अ, हळूहळू म्हणजे म, कार्यान्वित होईल. तर नाबार्ड आणि तसेच जी I Z आणि शाश्वत फार्मिंग फाउंडेशन नारायणगाव तसेच अ, आमचे ओमकार सर यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो आणि जेव्हा आम्हाला गरज पडेल तेव्हा अ, सर आमच्यासाठी अ, म्हणजे मार्गदर्शन करणारच आहेत. तरी मी अ, एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी शेतकरी मानी गोविंदराव राहेरकर, राहणार गंगनबीड, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. नाबार्ड अर्थसहाय्याच्या निमित्तानं आपण नैसर्गिक शेती, जीवाय नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून आपण जे दोन वर्षापासून जे मागं जे आपण जे प्रकल्प हे राबवत आहोत, ते राबवत असताना आपल्या शेतीमध्ये अशा अडचणी येत होत्या की इतर शेतीचे कामं आणि ह्या आपण नैसर्गिक शेतीचे जे कामं ह्याच्यामध्ये निविष्ठा तयार करायला जे वेळ लागत होता, त्या वेळा अडचणीसाठी आपल्याला अशा अडचणी वेळामुळे निविष्ठा तयार करणं होत नव्हत्या. त्यासाठी आपण जे आपल्याला जे संस्कृती संवर्धन मंडळ जे सगरोळी आहे ह्यांनी जे आपल्याला हे जे आपल्याला काय म्हणतात ह्याला याच्यासाठी दहा ड्रमचा जे आपल्याला जे हे जे सु- सुविधा उपलब्ध करून दिली ती त्याबद्दल आपण त्या जी I Z संस्थेचे आपण आभारी आहोत.
दहा ड्रम.
आणि हे असाच प्रकल्प इतर शेतकऱ्यांना सुद्धा पुढे राबवावा, म्हणजे का तर आपल्याला जे आता अडचणी येणाऱ्या अडचणी इथून पुढे येणार नाहीत, कारण जेव्हा आपल्याला जे निविष्ठा जे पाहिजे ते आपल्या इथं उपलब्ध आहेत. असं आपण गावातील इतर आणि बाळूगाच्या आपण शेतकऱ्याला विनंती करतो की बाबा आपण सगळ्यांनी ह्याचा कमीत कमी आपल्या जे लागणारे एक एकर करा आणि जे आपला खायला जे लागते भाजीपाला ते सुद्धा आपण ह्याच्या नैसर्गिक शेतीतून निविष्ठा वापरून तयार करून इतरांना सुद्धा त्याचं काहीतरी समजा मार्गदर्शन करावं अशी मी विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.